साखरे क्लिनिक बाल रुग्णालय व विवांश मेडिकल स्टोअरचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न. दिनांक 3 मार्च रोजी डॉक्टर मनीषा राजेश्वर साखरे यांच्या साखरे क्लिनिक बाल रुग्णालय व विवांश मेडिकल स्टोअरचा भव्य शुभारंभ सोहळा रविनगर, जुना कौठा येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या बाल रुग्णालयामध्ये डायरिया, खोकला, सर्दी तसेच सर्व प्रकारचे लसीकरण व विविध आजारावर योग्य तो सल्ला देऊन अल्प दरामध्ये उपचार केले जातील, असे डॉक्टर राजेश्वर साखरे व डॉक्टर मनीषा साखरे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
मी डॉक्टर राजेश्वर बालाजी साखरे. मी माझं MBBS औरंगाबादहून झालेलं आहे आणि मी DCH म्हणजे बालरोग तज्ज्ञ मुंबईतून माझं झालेलं आहे. मी इथं आपली OPDची सध्या सुविधा करतोय, डे केअरची सुविधा करतोय आणि काही आपला रिस्पॉन्स बघून आपण IPD आणि हॉस्पिटल ॲडमिशनचं सुविधा पण उपलब्ध करून देणार आहे. गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा आणि आपल्या जे सुविधा आहेत ते अत्यल्प दरात उपलब्ध करून देतो. आता आपल्याकडे डे केअर, त्याच्यानंतर लसीकरणाची व्यवस्था, पूर्ण लहान बाळाचे सर्व प्रकारचे लसीकरण इथं केल्या जाईल. मोठ्या व्यक्तीचे पण लसीकरण इथं अवेलेबल होतील. त्याच्यानंतर आपल्या इकडे सुवर्णप्राशन पण अवेलेबल आहे. त्याच्यानंतर nebulization, BP apparatus, BP check करणे किंवा ग्लुकोमीटर, हे आपल्या सर्व फॅसिलिटी जे बेसिक सर्व फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि जसं जसं रेस्पॉन्स आपण पुढं पूर्ण फॅसिलिटी अवेलेबल करून देऊ. ठीक आहे. मेनली कसं आहे, डायरिया जे आपण हगवण म्हणतो मराठीत, ते जास्त रुग्ण येतात. ते पाणी व्यवस्थित गरम करून, उकळून किंवा फिल्टरचे पाणी वापरावे. मेन सध्या आजार म्हणजे हगवण, जे डायरिया म्हणजे जास्त प्रमाण होतं. त्याच्यानंतर जे आता बाजारात भेटणारे ग्रेप्स वगैरे, ते पण धुवून वगैरे स्वच्छ करून ते बच्चूला द्यावे. त्यानंतर टरबुजाचे पण बऱ्याच, टरबूज खाल्ल्यानंतर पण बऱ्याच मुलांना इन्फेक्शन होतं आणि संडास वगैरे लागतात, तर ते ते पण व्यवस्थित निवडून घ्यावे. त्याच्यानंतर मेनली आता डायरिया, त्याच्यानंतर जे आपले रेग्युलरचे तर असतातच, सर्दी, खोकला, ताप, निमोनिया, इथं पूर्ण प्रकारच्या सुविधा भेटतील. आता जे कळते आहे शाळेमध्ये ते त्यांना तर हायजीन महत्वाची आहे आणि त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं लसीकरण. लसीकरण काही आपल्याकडे लस आहेत ज्या गव्हर्नमेंटला अवेलेबल नाहीत. गव्हर्नमेंट तर मॅक्झिमम देतं लसी, पण काही अशा लसी आहेत जसं की टायफॉइड आहे, त्याच्यानंतर कावीळच्या काही लसेस आहेत, हिपॅटायटिस ए म्हणून, त्यानंतर फ्लू आहे, जसं मागे स्वाईन फ्लू आलं होतं किंवा मग हे आलं होतं, आपलं कोविड आलं होतं. या फ्लूचे जे वॅक्सिन दिलं तर त्या याच्यामध्ये पण त्यांना परिणाम पडतो आणि जर पेशंट आजार झाला तरी पेशंट सिरियस होत नाही. त्या फ्लू जर आपण बाळाला लसीकरण देऊन टाकली तर कोविड जरी झाला तरी त्यांना सिरियस होत नाही किंवा बाळाला ॲडमिशनची गरज पडत नाही आणि त्याच्यामुळं घरगुती उपचारावर पण बाळ तंदुरुस्त होऊन जातं. जसं कोविडमध्ये मागे आपण बघितलं, ते फ्लू लस हे अत्यंत महत्वाची आहे.
मोठ्या माणसाला पण ती फ्लूची लस देता येते, जी की गव्हर्नमेंटमध्ये अवेलेबल नाही. आपल्याकडे सर्व लसीकरण भेटून जातील.
डॉक्टर मनीषा राजेश्वर साखरे आणि मी माझं BMS झालेलं आहे. तर आपल्या इथे माझ्याकडून म्हणजे जे काही अडल्ट पेशंट आहेत, सर बालरोगतज्ञ आहेत आणि जे काही अडल्ट पेशंट वगैरे आहेत त्यांची सर्व प्रकारची तपासणी, शुगर, BP इथं करण्यात येईल. आणि सुवर्णप्राशन जे लहान मुलांसाठी बौद्धिक म्हणजे ज्यांचे बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी वगैरे सुवर्णप्राशन आपल्याकडे अवेलेबल आहे. दर महिन्याला ते पुष्य नक्षत्र वगैरे आम्ही ते फॉलो करून तुम्हाला म्हणजे लहान मुलांना देण्यात येईल. आणि इथे BP, sugar वगैरे सर्व प्रकारच्या तपासणी होतील. असेल तरी इथं म्हणजे सर्व प्रकारे तपासणी केल्या जातील. तरी म्हणजे कमी किमतीत योग्य दरामध्ये इथे आपल्याला सर्व प्रकारच्या सुविधा देण्यात येतील. तरी रुग्णांनी म्हणजे अवश्य इथं भेट द्यावी.